Hey guys, welcome to back my channel. स्वागत तुमच्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये.
तर मित्रांनो, मला आहे ना ट्रान्सपोर्टमधून कॉल आला होता की तुमचं आहे ना आमच्याकडे पार्सल आलेलं आहे आणि आपलं पार्सल आहे ना HDFCचं अकाउंट ओपन झालं आहे ना, त्यात welcome kit येणार होती. तर ते मग आपली ना पंढरपूर रोडला आहे ना महावीर चौकामध्ये तिथं एक ऑफिस आहे, तिथं होतं. मग आपण निघालो ना आणि मग काय सिग्नल वगैरे लागले, बघू शकता सिग्नलवर ट्रॅफिक वगैरे कशी. मग सिग्नल वगैरे केलं आणि त्यानंतर निघालो. मग काय आम्ही ना ते ब्लू डार्टला वगैरे आलो आणि तिथे एक मॅडम होत्या, त्या म्हणे इथे ना फक्त बुकिंग वगैरे होते, तुम्ही ना दुसऱ्या ऑफिसला जा. मग काय इथं आमचं बॅड लक लागला. मग आम्ही इथून दुसऱ्या ऑफिसला निघालो, कारण तिथं ना ट्रान्सपोर्टिंग जे मेन आहे ते बघू शकता इथं ब्लू डार्ट. मग इथे आतमध्ये वगैरे आलो आणि इथे ना ट्रान्सपोर्टिंग ऑफिस भलं मोठं होतं, इकडे जाय तिकडे जाय सगळं आम्हाला फिरवलं फिरवलं आणि मग काय फायनली या भैयाला सापडलं. आणि त्यानंतर आहे ना या भैयाने आपलं ते पार्सल जे बुकिंग नंबर वगैरे असतो ना तो टाकून वगैरे घेतला आणि बस डिलिव्हरी केलं म्हणून सांगून टाकलं. आणि मग जे आपलं पार्सल होतं ते अनबॉक्स करू दिलं नाही त्यांनी, कारण कॅमेरे होते मध्ये. पण ते म्हणे तुम्ही बाहेर जाऊन अनबॉक्स वगैरे करा.
अरे मी दिसलो
मग ते आम्ही बाहेर वगैरे आलो, अनबॉक्स वगैरे केला आणि मी ना डिक्कीमध्ये ठेवून घेतलं, कारण आपल्याला निघायचं होतं. त्यानंतर मग काय आपल्या आदित्यनं स्कूटी चालू केली आणि निघालो आम्ही रस्त्याला. पण मग रस्त्यातच म्हटलं एका ठिकाणी आपण साईडला थांब. मग आपल्या आदित्यानं ना गाडी दाबवली साईडला, मग रस्त्यात साईडला थोडंसं थांबलो वगैरे आणि ना मग तिथून आहे ना डायरेक्ट जंगलातच गाडी घातली, कारण आम्हाला ना रील वगैरे शूट करायची होती. मग आलो आम्ही इकडे जंगलामध्ये.
आम्ही ना रील वगैरे शूटसाठी आलो होतो आणि समोरून बघा हरण वगैरे जाते. मी तुम्हाला हरण दाखवते बघा, ते दोन हरणं पुढे गेले आणि तिकडनं एक येते आणि पाठीमागे काळ्या म्हणून जो असतो ना ते पाठीमागे मी झूम केलंय जास्त, त्यामुळे जास्त हे होत नाही. तर तुम्हाला दाखवते बघा, ही एक चालली बघा आणि ऑलरेडी तिकडे गेले त्या दोन्ही, ते दोन तीन बघा. तर आता आम्ही ना इथं रील वगैरे शूट केलंय आणि आता आम्ही निघालो घरी, कारण मला जायचंय घरी थोडं लवकर, काम वगैरे पण आहे. तर आता आम्ही निघतोय घरी, तर भेटू आपण नेक्स्ट क्लिपमध्ये.